आपल्या या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने वैभवलक्ष्मी व्रत कसं करायचं, त्याचे नियम काय, हे कोण करू शकतं व्रत आणि कशासाठी करायचं हे सांगणार आहे. तर बघा, वैभवलक्ष्मी व्रत हे आपल्या मनातील एखादी इच्छा आहे तर इच्छापूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. तुमच्या मनामधली कुठलीही कठीण इच्छा असू देत, ती पूर्ण होण्यास या व्रतामुळे अगदी मदत होते आणि आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. हे व्रत अगदी मनोभावे केल्यास त्याचं फळ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळतं. तर आता आपण या व्रताची मांडणी बघणार आहोत, त्याचबरोबर हे व्रत कसं करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या व्रतासाठी अशा प्रकारे वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताचं पुस्तक मिळतं. अगदी कमी किमतीमध्ये हे मिळतं, तुम्ही आवश्यक घेऊन या. आणि हे व्रत करायला आपल्याला कुठल्याही शुक्रवारी आपण सुरुवात करू शकतो, पण शक्यतो शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी या व्रताची सुरुवात करावी. जर तसं जमलं नाही तर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता हे जे व्रत आहे त्याची मांडणी बघूया. सगळ्यात आधी आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचे, त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. कुठलीही पूजा मांडणी करताना स्वस्तिक आधी काढून घ्यायचं, त्यावरती पाट किंवा मग चौरंग ठेवायचं आहे. आता बघा, हे मी वैभवलक्ष्मी च्या व्रताचं पुस्तक घेतलेलं आहे. आता या पुस्तकामध्ये तुम्हाला गोष्टी पण आहेत, म्हणजे कथा आहेत, तर त्या कथा आपल्याला वाचायच्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये पूर्ण पूजाविधी देखील दिलेला आहे. तर आता तांदूळ घ्यायचे आहेत आणि चौरंगावरती लाल किंवा पिवळे कापड अंथरायचे आहे. नवीन वस्त्र घ्यायचे आहे, त्यावरती तांदळाची रास करायची आहे. आता त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसाठी देखील एक तांदळाची रास करायची आहे. गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने, पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. पानाचा विडा ठेवायचा आहे, त्यावरती 1 रुपयाचं नाणं, सुपारी ठेवायचे आहे, दुर्वा व्हायचे आहेत. आता गणपती बाप्पांचं आधी पूजन करून घ्यायचं. त्यानंतर आता कलश घ्यायचा, कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल, 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे. आणि या कलशामध्ये 5 विड्याची किंवा आंब्याची पानं टाकायची आणि त्यावरती आपल्याला एक छोटीशी वाटी घेऊन त्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत आणि हा कलश त्या राशीवरती, तांदळाच्या राशीवरती ठेवायचा आहे. आता घरामध्ये जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. मूर्तीला आपल्याला पंचामृताने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे.
ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः अशा प्रकारे जप सुरू ठेवायचा आहे आणि पूर्ण शुक्रवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा जप सुरू ठेवायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक करून झाल्यानंतर जिथे चौरंगावरती आपण कलशाची मांडणी केलेली आहे तिथेच समोर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता तांदूळ जे आपण वाटीमध्ये भरून घेतलेले त्यामध्ये एखादा सोन्याचा दागिना किंवा मग चांदीचं कॉईन किंवा चांदीचा दागिना आणि काहीच नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं तिथे पूजायचं आहे. दुधाने, पंचामृताने, पाण्याने त्या सोन्याच्या दागिन्याला किंवा नाण्याला देखील आपण अभिषेक करून घ्यायचा आहे आणि हळद कुंकू वाहून या सोन्याच्या दागिन्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फुलं ठेवायची आहेत आणि जे पुस्तक आहे किंवा जी पोथी आहे वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताची तर तिचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही अवश्य या पूजेमध्ये श्रीयंत्राचं देखील पूजन करा. कमळगट्ट्याची माळ असेल कमळगट्ट्याच्या माळेचं देखील पूजन करा. आणि अशा प्रकारे एक विडा ठेवायचा पानाचा, म्हणजे नेहमी पानाचा विडा ठेवताना जोडी ठेवायची, त्यावरती सुपारी ठेवायची, थोड्याशा अक्षदा व्हायच्या, हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे पूजन करायचं आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही पहिल्या शुक्रवारी या व्रताला सुरुवात करणार आहात त्यावेळेस पहिल्यांदा संकल्प सोडायचा, म्हणजे तुमची काय इच्छा आहे, तुमचं नाव काय आहे, गोत्र काय आहे, तर हे सगळं तिथे संकल्प करताना तुम्हाला सांगायचं आहे. उजव्या हातामध्ये अक्षता, पाणी, फूल घ्यायचं आहे, काय इच्छा आहे, नाव गोत्र सांगायचं आहे आणि किती व्रत करणार आहात तुम्ही, म्हणजे किती शुक्रवारचं व्रत करणार आहात ते तुम्हाला सांगून संकल्प पहिल्या शुक्रवारी सोडायचा आहे. तुम्ही पहिल्या शुक्रवारीच फक्त संकल्प सोडायचा आहे किंवा करायचा आहे, प्रत्येक शुक्रवारी संकल्प करण्याची गरज नसते. हे वैभवलक्ष्मीचे व्रत किंवा वरदलक्ष्मी व्रत हे 11 किंवा 21 शुक्रवार सलग करायचे असते. जर मध्ये मासिक धर्म आला, विटाळ किंवा मग सुतक पडलेलं असेल तर ते शुक्रवार तुम्ही व्रतामध्ये धरू नका, फक्त उपवास तुम्हाला करायचा आहे. आणि मग मासिक धर्म झाल्यानंतर किंवा काही अडचण झाल्यानंतर मग ते पुन्हा तुम्ही कंटिन्यू करू शकता.
तर आपल्याला प्रत्येक शुक्रवारी उपवास करायचा आहे. उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास न करता देखील हे व्रत करू शकता, म्हणजे फक्त तुम्ही व्रताची मांडणी करू शकता. पण जमत असेल, तुमच्या आरोग्याला झेपत असेल तर अवश्य तुम्ही शुक्रवारचा उपवास करा किंवा मग तुम्ही एक वेळ कुठलीही एक वेळ जेवण करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही सकाळी जर जेवण केलं तर संध्याकाळी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी जर तुम्हाला जेवण करायचं असेल तर सकाळी तुम्हाला उपवास करावा लागेल. उपवासाला तुम्ही फराळाचे पदार्थ, फळे खाऊ शकता. त्याचबरोबर शुक्रवारी संध्याकाळी उपवास सोडताना भाजी, वरण, भात, चपाती असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर खीर तुम्ही माता लक्ष्मीला अवश्य दाखवा आणि जेव्हा तुमचे 11 किंवा 21 शुक्रवार पूर्ण होतील तेव्हा 11व्या किंवा मग 21व्या शुक्रवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्हाला 5 किंवा 7 सवाष्णींना हळदी कुंकू देऊन त्यांची ओटी भरून त्यांना या एक एक पुस्तक अवश्य द्यायचे आहे. त्याचबरोबर शुक्रवारी म्हणजे शेवटचा शुक्रवार जेव्हा असेल उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला इथे नारळ एक ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्याला माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे आणि ही ओटी आणि तो जो नारळ आहे तो तुम्ही एखाद्या सवाष्णीला ओटीमध्ये देऊ शकता. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला माता लक्ष्मीची ही पुस्तकामध्ये दिलेली कहाणी वाचायची आहे आणि प्रत्येक शुक्रवारी आरती देखील करायची आहे. हे व्रत विवाहित, अविवाहित महिला करू शकतात, त्याचबरोबर पुरुष देखील करू शकतात. मनोभावे हे व्रत करणाऱ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर अवश्य तुम्ही या प्रकारे वैभवलक्ष्मी मातेचे व्रत करू शकता. वैभवलक्ष्मी व्रताचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांच्या देखील शंकांचे निरसन होईल, त्या देखील हे व्रत करू शकतील आणि त्यांच्या देखील अनेक इच्छा मनोकामना पूर्ण होऊ शकतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.